तर मंडळी, आपण पहिल्या पार्टमध्ये बघितलं की आपण Symbiosis Museum Pune येथे आलेलो आहोत. आपण आता दुसरा पार्ट बघू.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे एक गौतम बुद्धांची सुंदर अशी एक मूर्ती आहे.
सिम्बायोसिस म्युझियमच्या बाहेरच आपल्याला एक सुंदर अशी गौतम बुद्धांची मूर्ती दिसते.
तिथे आपण भगवान गौतम बुद्धांना वंदन केलं आणि सिम्बायोसिस म्युझियमच्या आतमध्ये प्रवेश केला.
Part-1 मध्ये आपण बाबासाहेबांच्या त्यांनी वापरलेल्या पूर्ण वस्तू बघितल्या. या पार्टमध्ये आपण त्यांची फोटो गॅलरी बघून आपण बाबासाहेबांच्या आठवणींना उजाळा देऊया. हा फोटो आहे तो UK मधील त्यांच्या सहकार्यासोबत त्यांचा फोटो आहे. पहिल्या केंद्रीय मंत्रिमंडळातील हे सर्व कॅबिनेट मंत्री आहेत, त्यात बाबासाहेब सुद्धा दिसतात आपल्याला. आणि हे बाबासाहेबांचे वडील म्हणजेच सुभेदार रामजी मालोजी सकपाळ. कॉन्स्टिट्यूशन कमिटी म्हणजेच घटना समितीचे सर्व सदस्य आपल्याला या फोटोमध्ये दिसतात. बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी म्हणजेच सविता आंबेडकर म्हणजेच माईसाहेब आंबेडकरांसोबतचा हा बाबासाहेबांचा सपत्नीक फोटो आपल्याला बघायला भेटतो. बाबासाहेब यांचं दुसरं लग्न झालं त्यावेळेस गव्हर्नर यांनी निमंत्रित केलेला हा क्षण.
तर तुम्ही बघू शकता हा जो फोटो आहे तो बाबासाहेबांचं ज्यावेळेस दुसरं लग्न झालं माईसाहेबासोबत तर त्यावेळेसचा हा फोटो आहे. तर आपले भारताचे पहिले गव्हर्नर
राजगोपालाचारी.
तर पहिले गव्हर्नर आहेत आपल्या भारताचे, त्यांना जेवणासाठी त्यांना आमंत्रित केलेलं होतं दिल्लीमध्ये, तर त्यावेळेसचा हा फोटो आहे. तुम्ही बघू शकता संत गाडगे महाराज, संत गाडगे बाबासोबतचा हा फोटो आहे. आणि हे कर्मवीर भाऊराव पाटील आहेत.
त्यानंतर हा क्षण आहे तो भारतीय राज्यघटनेचा मसुदा सादर करतानाचा क्षण. समाज समता संघासोबतचे काही क्षण इथे आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये बोधिवृक्षाचे रोपटे लावतानाचा हा क्षण. जागतिक रंगून बौद्ध धम्म परिषद झाली होती तो हा क्षण. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 59वा वाढदिवस साजरा करतानाचा हा दिल्लीतील फोटो आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पहिल्या पत्नी म्हणजेच माता रमाई यांच्यासोबत हा मुंबई राजगृह येथे काढलेला परिवारासोबत फोटो आहे.
आणि ते बाबासाहेबांचा एक सुंदर असा एक फोटो आहे लावलेला, बघू शकता.
इथेच बाबासाहेबांची छोटीशी चांदीची मूर्ती ठेवलेली आहे. या वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन तत्कालीन राष्ट्रपती KR Narayanan यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. तो हा फोटो. या म्युझियममध्ये 1998 मध्ये तत्कालीन प्राईम मिनिस्टर यांनी व्हिजिट केली होती. नेपाळ काठमांडू येथे बौद्ध परिषदेसाठी जातानाचा हा बाबासाहेबांचा फोटो. बौद्ध परिषदेमध्ये भाषण करतानाचा हा बाबासाहेबांचा फोटो.
ही
बौद्ध परिषद आटोपून 24 नोव्हेंबरला त्यांनी सारनाथ येथे भेट दिली. त्यानंतर अवघ्या 12 दिवसामध्येच एका महान युगाचा अंत दिल्ली येथे झाला.
तो दिवस म्हणजे 6 डिसेंबर 1956. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मरणोत्तर भारतरत्न मिळालेला तो स्वीकारताना त्यांच्या दुसऱ्या पत्नी माईसाहेब आंबेडकर. तसेच इथे बाबासाहेबांचे गुरुजी आंबेडकर गुरुजी, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि बडोद्याचे सयाजीराव गायकवाड हे आहे. या ठिकाणी आपल्याला बाबासाहेबांची दुर्मिळ पत्रे बघायला भेटतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिल्या केंद्रीय मंत्रिमंडळात पहिले कायदेमंत्री म्हणून शपथविधी करतानाचा हा क्षण आहे. तो पुतळ्याच्या स्वरूपात इथे आपल्याला बघायला भेटतो. बाबासाहेबांनी त्यांच्या निधनाच्या अवघ्या 1.5 ते 2 महिने अगोदर नागपूरचे धर्मांतर केले होते. तो हा क्षण आहे. म्हणजेच 14 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी 7 ते 8 लाख अनुयायांसमवेत नागपूरच्या दीक्षाभूमीवर विजयादशमीच्या दिवशी बौद्ध धर्म स्वीकारला. तो आपल्याला इथे पुतळ्याच्या स्वरूपात बघायला भेटतो. मित्रांनो, या व्हिडिओचा तुम्हाला हा दुसरा पार्ट आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी या व्हिडिओचा पार्ट 1 बघितला नसेल त्यांनी प्लीज या व्हिडिओचा पार्ट 1 बघायला विसरू नका. धन्यवाद.